जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या स्वातंत्र्य दिनी विद्यार्थ्यांशी हृदयाचे नाते सांगणारे पूर्व महामहिम राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam हे आज आपल्याशी काही हितगुज करणार आहेत. चला तर मग ऐकूया ते काय म्हणत आहेत. नमस्कार मित्रांनो, ओळखलात का मला? नक्कीच ओळखले असेल, कारण अग्निपंखमधून मी तुम्हाला भेटलो, माझी जीवनयात्रा तुमच्या समोर मांडली. सामान्य माणूस ते शास्त्रज्ञ होईपर्यंत राष्ट्रपती पदापर्यंतचा माझा हा प्रवास एक अखंड साधना आहे. मित्रांनो, आज मला तुमच्याशी काही हितगुज करायचे आहे. माझी भारताबाबत तीन स्वप्ने आहेत. गेल्या 3000 वर्षांच्या इतिहासात भारतात अनेक लोक आले. त्यांनी आक्रमणे करून आमचे प्रदेश जिंकले आणि आमच्या मनावर ताबा मिळवला. अलेक्झांडरने आक्रमणास सुरुवात केली. ग्रीक आले, मोगल आले, डच आले, इंग्रज आले, पोर्तुगीजही आले. त्यांनी आम्हाला पारतंत्र्यात टाकले. मात्र आम्ही कधीही कुणाचे स्वातंत्र्य हिरावून घेतले नाही. त्यांचा इतिहास, संस्कृती या ढवळाढवळ केली नाही की आमची जीवनशैली त्यांच्यावर लादली नाही, कारण आम्ही इतरांच्या स्वातंत्र्याचा आदर करतो. माझे पहिले स्वप्न म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याचे. 1857 पासून स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली, तेव्हा हे स्वप्न प्रथम पाहिले. हे स्वातंत्र्य आपण जपले पाहिजे. माझे दुसरे स्वप्न आहे ते भारताच्या विकासाबाबतचे. गेली 50 वर्ष आपण विकसनशील राष्ट्र म्हणून जगत आहोत, पण आता वेळ आली आहे ती विकसित राष्ट्र जगण्याची. राष्ट्रीय उत्पादनाचा विचार करता जगातील सर्वोच्च 5 राष्ट्रांपैकी आपण एक आहोत, तरी आपण स्वतःला विकसित राष्ट्र म्हणण्यास कचरतो, खरे ना? माझे तिसरे स्वप्न आहे ते जगापुढे ताट मानेने उभा राहणाऱ्या भारताचे, कारण भारत महासत्ता बनल्याशिवाय भारताला कोणी मानणार नाही. फक्त संरक्षणच नव्हे तर आर्थिक क्षेत्रातही भारताने मजबूत बनले पाहिजे. मला एक कळत नाही, आपली प्रसारमाध्यमे इतकी निराशा का व्यक्त करत असतात? आपली शक्ती, प्रगती इतकी मोठी असूनही त्यांना ती मानण्यात इतका संकोच का वाटतो? काही प्रसारमाध्यमे तर फक्त वाईट बातम्या, अपघात, अपयश यांना प्रसिद्धी देण्यातच धन्यता मानतात. एकदा मी तेल अवीवमध्ये असताना इस्रायली वृत्तपत्र वाचत होतो. आदल्या दिवशी इस्रायलवर अनेक हल्ले झाले होते, बॉम्बगोळ्यांचा वर्षाव, मृत्यू झाले होते. मात्र वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर गेल्या 5 वर्षात एका वाळवंटी जमिनीचे शेतीत आणि मळ्यात रूपांतर करणाऱ्या एका इस्रायली नागरिकाचे चित्र आणि माहिती दिली होती. अभिमान वाटावा असे ते चित्र होते आणि बॉम्ब हल्ल्यांची माहिती आतल्या पानावर कुठेतरी कोपऱ्यात दिली होती. मग आपण भारतीयच असे नकारात्मकतेने का वागत असतो? आणखी एक प्रश्न, परदेशी वस्तूंवर आपण एवढे आसक्त का? आपल्याला परदेशी शर्ट्स हवेत, परदेशी तंत्रज्ञान हवे. आत्मनिर्भर राहण्यानेच आत्मसन्मान मिळतो हे आम्हाला माहीत नाही का? मित्रांनो, भारत हा आता विकसनशील देश राहिलेला नाही, तो आता एक विकसित देश झालेला आहे.
मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तुमच्याकडे 10 मिनिटं वेळ आहे का? आता जरा त्राग्याने विचारतो, देशाला देण्यासाठी तुमच्याकडे 10 मिनिटं वेळ आहे का? असेल तर ऐका, नाहीतर तुमचे काय ते तुम्हीच ठरवा. तुम्ही म्हणता आपले शासन कुचकामी आहे, तुम्ही म्हणता आपले कायदे फार जुनाट झाले आहेत, नगरपालिका कचऱ्याचे ढीग उचलत नाही, फोन चालत नाही, रेल्वे सेवा विनोदी आहे आणि पत्रे वेळेवर आणि पत्त्यावर कधीच पोहोचत नाही. मग हे सगळे होऊ नये म्हणून तुम्ही स्वतः काय करता हे आधी स्वतःला विचारा. परदेशात गेल्यावर तर तुम्ही एखाद्या आदर्श नागरिकासारखे वागता. तिथल्या लोकांना जसा त्यांच्या देशाचा अभिमान वाटत असतो तसाच तुम्हालाही तिथल्या सेवेंचा अभिमान वाटत असतो. कारण तुम्ही तिथे कुठेही कचरा टाकत नाही, थुंकत नाही आणि वाहतूक पोलिसांनी अडवल्यावर म्हणत नाही, तुला माहितीये का कुणाचा मुलगा आहे मी. पण परदेशातून परत येताना भारतभूमीचा स्पर्श होताच सिगारेटची थुटकं, कचरा तुम्ही रस्त्यावर टाकायला सुरुवात करता. असे का वागता तुम्ही भारतात? स्त्रीगर्भाची हत्या, स्त्रियांचे शोषण यांचा तर तुम्ही एखाद्या संमेलनात फार निषेध करता, मात्र घरी नेमके त्याच्या उलटे करता. यासाठी तुमच्याकडे सबब असते. मी एकटा चांगला वागून काही होणार आहे का? व्यवस्थाच अशी आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष JF Kennedy हे अमेरिकन नागरिकांना उद्देशून म्हणाले होते, आज प्रत्येक जण हा देश लुटायला निघालाय, कोणी आपल्या जीवन व्यवस्थेत चांगली आणि पोषक भर घालण्यास कोणीही तयार नाहीये. आपली सतसत विवेक बुद्धी ही पैशांकडे गहाण पडली आहे आणि हेच विधान आज मी भारतीयांना उद्देशून करत आहे. भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी काय करता येईल ते करा आणि एका महान राष्ट्राची उभारणी करा. जय हिंद.